प्यार के लिए कुछ भी कर सकता हूँ.
याच्याला फोन ठेवत नाही बाबा. नमस्कार मंडळी, चला आता आपण चाललो श्री देव रुजेश्वर उद्यान लोर नंबर 1मध्ये. तर आमच्या गावाच्या बाजूकच आता गाव, त्या गावाचा. चला तर मग बघूया. आता आपण येलो लोर नंबर 1 कणकवली तालुक्याचा. तर आज आपण रुजेश्वर उद्यान याच्यात येलो. तर चला तर मग आता आपण बघूया. तर गाईज, आज माझ्यासोबत येलो माझा मित्र बघा. आणि या देवरुजेश्वर उद्यान लोर नंबर 1 तालुका कणकवली. आणि या गार्डनच्या गेटच्या बाहेर तुमका सगळ्या प्राण्यांचे फोटो, सांबर, ह्याच्यात बोबीट, बिबट्या आणि इकडे गौरेडा आणि आतमध्ये गार्डन आहे. तर तुमका आता आम्ही आतमध्ये जाऊन दाखवतोय. आणि त्या बाजू पण काही रान कोंबडे, सायंदरांचे पण फोटो लावले. आणि बघा शेकरू, रान कोंबडा, ससं, मोर आणि तिकडे सायंदरा. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. बघा माझा मित्र तो ज्याची वाट बघत होता तो आता उत्पन्न झालो हा. बघा FZ घेऊन इलो. तर आता आम्ही गार्डनमध्ये एंटर करू. या गेटवर नंदी बैलाची मूर्ती बघा, याची ज्याची आम्ही वाट बघत आहोत. राणीची पुष्पा कामधेनू आणि अळंबीचं झाडं मोठं. गार्डनमध्ये एंट्री केल्यानंतर आहे गणपतीची मूर्ती आहे आणि लिहिलेला वाचा. आणि मग हे बघा गणपतीची मूर्ती. इकडे आपले गणपती बाप्पा. हे खायचे पक्षी.
बगळे.
बगळे नाही ते.
बगळे.
राजहंस होते.
राजा एवढी.
आणि बाकी सगळी व्यवस्था, हे फुलझाड आणि एकदम मुंबई टाईप गार्डन आहे. बघा.
शंकरदेवाची मूर्ती.
आणि इकडे एकदम सगळीकडे झाडा, मस्त वाटतं वातावरण एकदम.
ही झाडांचे नाव रोहियो. काय काय झाडावर माकड आला टाकलेलो. तिकडे साशे डस्टबिन होते. गार्डन एकदम भारी. हय अम्ब्रेला ट्री, अम्ब्रेला ट्री. ओ काय होय कोली. आता एक कोणतरी इलेली दोघा जण, आमका बघून ती गेली गार्डनमध्ये. आणि अकडे मस्त की बसूक केलेला दाखवतो थांब. ओपन जिम, फोनवर बोलत बोलत ओपन जिम चालू आहे.
उतरला रे.
व्हिडिओ करते म्हणजे उतर.
पाया कसे तरी जाऊ लागले.
ह्या भारी वेल्या.
ते ऐकायला नाही.
ह्या गार्डनमध्ये बघा ओपन जिम पण हा. आणि कसा बसत आता बघा, आता ते बसलो फोनवर बोलत तसा बसून जाय. हा भाई कॅमेरे विमेरे होय. चला गंधारीची झाडं लावलेली आहेत. गंधारी गंधारी गंधारी. बिंबली. हे कढीपत्ता काय रे? कढीपत्ता काय हो? बिंबली कशी दिले नाही मग? बिंबली कशी लिवलेला? हां बिंबली लिवलेला काय माहित. ते काय काय बाहेर काढलं की सरपटणाऱ्या प्राण्यांपासून सावध. हां आणि आता आम्ही गार्डनमध्ये गेलो तर आमका बकरं असलं बघा, शेळ्या मेंढ्या गोट. बैलगाडी झापून कशी ठेवले नी?
आणि खराब नाही.
वॉटरप्रूफ नाही तुतारी वेल. कापराचं झाड असता मग पहिल्यांदाच कळलं. ह्या ॲडव्हेंचर करूया काय जरासं. हे बघा हे बैलगाडी पण झापून ठेवले नाही, झाकून ठेवले नाही. धूप अरे भाई धुपा बिपाचं झाड होय, धुपाचं झाडा वास येत नाही हा. मी गुलाबाचं झाड बघ टाकलं.
टाकलं.
तर काय आता मी याच्यातले ॲडव्हेंचर थोडंसं बघूया जमतं की नाही.
अभी मजा आएगा ना भिडू. हे हलता हलता कसा? काय पाहिजे होतं टायरांवर? हे टायरातलं पाणी पडला बाहेर. मी येणार नव्हतं, यांना सांगितलं नाही, गेलेलं मोठं माणूस आहे. पाणी बाहेर जातं की पाना पडतो तुला?
पाणी.
हो. अरे टायरने चढलं होईल. लँडिंग सक्सेसफुल सध्या तरी. आहे ना, तर घासकरून खाली होते. चॉकलेट अडकलंय ते. चॉकलेट आहे माझ्या तिथे. काय काय करतो लागतं बघ. फोनवर बोलत बोलत तो ॲडव्हेंचर चालू केला त्यानं.
प्यार के लिए कुछ भी कर सकता हूँ, प्यार के लिए कुछ भी कर सकता हूँ.
डायलॉग लक्षात ठेवा, तो डायलॉग एडिट होऊ शकत नाही. गार्डनमध्ये आल्यावर खास सूचना, फुले तोडू नका. तर ॲडव्हेंचर चाललो, पडशील रे, फोन ठेव मग कर. पांडास त्याचे येडेच आहे चालू तकडे. आपण चला गार्डन एक्सप्लोअर करूया. थोडीशी तर कॉमेडी बनतच व्हिडिओमध्ये. तो काय तिकडे फुटबॉल खेळतो की या ना रे, काय ते आपली गणपतीतनं काय लावतात ती पांढरीवाली, गणपतीतनं पांढरावाला आता काय आहे, कसली पानाची शेरवड, अकडे अकडे लालवाली आहे शेरवडचे बघा. ह्या पक्षाचं नाव काय रे? ह्या हरिण आमच्या गरुड म्हणता, पण काय म्हणतात बघ काय माहीत नाही. तर लहान पोरा झोपायला घ्यायचा पेंडकूळ. आणि ह्या गार्डन लहान पोरांका खेळूसाठी. इकडे फुलं आहेत मस्त आहे बघा. ह्या गार्डनमध्ये मस्त शांत वातावरण आणि एकदम भारी नॅचरल. खायच्या गेट फोटो काढले तर. आणि फुला बघा एकदम मस्त निळी निळी.
आणि टायरांचो उपयोग करून झाडाक मस्त डिझाईन केल्याने हा भारी एकदम घसरगुंडी. तिकडे बसू. आणि व्हॉलीबॉल इथं बघा, दगड झोपायला खेळायचा. उतरलं कशा? चप ए दुकानड्या, याच्यावर आम्ही चढू शकतो का? आम्ही चढ ना. त्यांचे कसे येडे चाय चाललेत बघा तगडे. लहान लहान पोरागत खेळतात तकडे. घसरगुंडी तकडे बसू केलं ना तर आता अकडे पण थोडंसं ॲडव्हेंचर. हळू रे पडशा माझे चक्कर. आ शे. हे बघा, सगळं गरगरीत चढली. कपड्यांची वाट लागणार हा, बाकी काय. लहानपण एन्जॉय करतो गार्डनमध्ये तर तेवढाच.
बक्कार बसलो.
किती पण मोठा झालं तर लहान विचार विसरायचा नाही की नाही रे बाटला?
बक्कार बसलो आम्ही हो.
बचाक, बचाक. याचा फोन ठेवत नाही रे माझा. बस बस बस. काय बाई बघा, पडले मिळले तर फोन लावा घराकडे. आपण उलटा चालला काय रे?
हम्म.
माका वाटतं काय मग बरोबर चालला.
उलटा.
ॲडव्हेंचर होले होले साजन. जसे शिवलेले का काय केले? लँडिंग सक्सेस. बघा कोण तू आता.
असं.
उलटा काय फिरवत? अरे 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 अरे.
गो.
काय काय उलटा फिरवतो ना? हे बघा, हे लहान झाले ते.
हा.
टेस्ट व्हॉलीबॉल खेळायचं.
ॲडव्हेंचर आहे करून झाला, आता कडे सिसावर सिसावर मजा. आता मजा आहे, मजा झालं मजा.
तो
काय ते तर काय, आता आम्ही सिसावर इला सिसा आणि कोणती तरी गाडी इले, बघूया कोण. हे तू बस ये, बस रे.
म्हणजे माझी इज्जत काढ, स्वतःचा व्हिडिओ कर तुम्ही करता रे.
खाली तर करा कडे वाय. लहान मोठे, लहान मोठा झाला कडे. वन साइड मारत कडे, वन साइड. सुंदर आमचं लोरेगाव. चला हय बसूचा गायपत आणि आता चल्ला पांड. आता आम्ही चाललो गार्डनच्या बाहेर. हा. आणि आता झालं आणि बाहेर पण असं मस्त. तर गार्डनमधनं फिरून झाला आणि आता चाललो आम्ही घरा. तर आजचा ब्लॉग आहे आमचा. चला बाय, धन्यवाद.